नमस्कार. महाराष्ट्रातील सर्वांच्या भेटीसाठी मी येत आहे. नारीशक्ती सामाजिक महिला संस्था, महाराष्ट्र राज्य, लोणी भापकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. माझं नाव राहुल जगन्नाथ भापकर. मी स्वतः संस्थापक अध्यक्ष म्हणून आपल्याशी थोडीशी बातचीत करणार आहोत. महिलांसाठी ही संस्था उभी करण्यात आली आहे. संस्थेचा स्थापना दिवस 8 मे 2024 हा रोजीचा असून ह्या संस्थेच्या माध्यमातून महिलांसाठी संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात आपण पदाधिकाऱ्यांची नेमणूक करून सभासद वाढवून प्रत्येक घराघरात आपण नारीशक्ती उभं करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि याच्या संस्थेच्या माध्यमातून महिलांना पूर्णपणे न्याय देण्याचं काम आपण करणार आहोत. जर एखाद्या महिलेवर जर अत्याचार झाला तर ही संस्था तिथे उभे राहील. ह्या संस्थेच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न करेल. ह्या संस्थेच्या माध्यमातून महिलांसाठी विविध प्रकारची व्यावसायिक प्रशिक्षण असतील, मग ब्युटी पार्लर असेल, मशीन क्लास असेल, केक प्रशिक्षण असेल, अनेक विविध प्रकारची प्रशिक्षणं, तसेच महिलांना धाडसी बनवणे, महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं मार्गदर्शन करणे, वैद्यकीय मदत असेल, शैक्षणिक मदत असेल, असे भरपूर उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून यापुढे केली जाणार आहेत. तसेच महाराष्ट्रातील सर्वांची साथ आम्हाला मिळावी ही आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडून, महाराष्ट्रातील लोकांच्याकडून, महिलांच्याकडून, महिला भगिनींच्याकडून. महिला भगिनींनी आजकाल पुढे यावं. आजकाल महिला भगिनी मागे राहत आहेत, त्यांनी पुढं आलं पाहिजे. या संस्थेच्या माध्यमातून पुढे यावं. प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात संस्थेचं सभासद बनून पदावर काम करण्याची संधी आम्ही तुम्हाला देत आहोत. याच्या माध्यमातून आपण लोकांना, महिलांना न्याय द्यायचा आहे. आत्ताच आपण उदाहरण पहा, कोपर्डीच्या ताईवर अत्याचार झाला, त्या आईवडिलांना किती दुःख झालं याची जाणीव ठेवून आम्ही ही संस्था रजिस्टर केली. ह्या संस्थेचं माध्यम एकच आमचं, महिलांना धाडसी बनवणं, स्वावलंबी बनवणं, स्वतःच्या पायावर उभं करणं, इतरांना मदत करणं, अशा विविध प्रकारच्या माध्यमातून ही आम्ही सेवा देणार आहोत यापुढे. हीच आमची अपेक्षा आहे. आपण आम्हाला साथ द्याल हीच विनंती. आणि संस्थापक अध्यक्ष म्हणून मी माझा स्वतःचा मोबाईल नंबर 7666324968 या नंबरशी आपण संपर्क साधून या संस्थेमध्ये नावनोंदणी चालू झाली आहे. या संस्थेची नावनोंदणी आपण सभासद नोंदणी करावी. तसेच पदावर आपणास नियुक्तीपत्र संस्थेकडून रीतसर दिलं जाईल काम करण्यासाठी आणि महिलांनी पुढे यावं हीच आमची अपेक्षा आणि आपण पुढे याल हा आमचा व्हिडिओ ऐकल्यानंतर हीच मनापासून धन्यवाद, आभारी आहे.